आपला शहर, आपली बातमी पहिल्या पतीला फारकत दिली नसताना सुद्धा दुसरा विवाह करून पहिल्या पतीला खावटीसाठी न्यायालयात खेचणाऱ्या पत्नीने पहिल्या पतीच्या बहिणीला सिनेस्टाईल मारहाण केली असल्याची घटना चांदवड येथे घडली आहे याबाबत सविस्तर वृत्त सदर महिलेचे विकास केशे या व्यक्तीसोबत पहिले लग्न झालेले होते घरगुती भांडणातून तिने खावटीसाठी दोन ते ती तीन ठिकाणी न्यायालयात अर्ज केला होता काल चांदवडे येथे न्यायालयात तारीख असताना तिने दुसरे लग्न केलेल्या योगेश इंगळे या पतीसोबत न्यायालय गाठले होते त्यांची सुनावणी झाल्यानंतर तिने व तिच्या दुसऱ्या पतीने सदर महिलेच्या पहिल्या नवऱ्याच्या वडिलांना व नणंदेला न्यायालयाच्या बाहेर रस्त्यातच गाठून त्यांच्यावर अचानक सिनेस्टाईल हल्ला करून मारहाण केली सदर ठिकाणी मारहाण होत असताना नेमका काय प्रकार चालला हे तेथील उपस्थित नागरिकांना कोणालाही कळत नव्हते परंतु त्यांच्या बोलण्यातून उपस्थित असलेल्या लोकांना खरी वस्तुस्थिती समजल्यामुळे त्यांनी मध्यस्थी केली खरी पण त्याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन हे दोघेही बंटी बबली पडून जाण्यात यशस्वी झाले पण या प्रकरणामुळे परिसरातील बघ्यांची चांगलीच करमणूक झाली हे मात्र नक्की माझा भाऊ आहे विकास केशे तिचं लग्न माझ्या भावाशी पहिलं झालेलं होतं आणि मी या व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलेलं आहे आणि हरकत न होतं ही खाऊ वगैरे घेऊन जाते आमच्याकडनं दर तारखेला आणि माझ्या भावावर खा खोट्या नाट्य केसेस करते निपडला पण खोट्या नाट्य केसेस करते आम्हाला प्रत्येक वेळेस त्रास देते कोर्टाला आत्तासुद्धा ह्या व्यक्तीने माझ्या वडिलांना आणि मला मारहाण केलेली आहे याला आत्ताच्या आत्ता इथं हे करा हा इथून निघून गेलेला आहे याला पोलीस स्टेशनला व्हायला लावला तर पण हा इथे आलेला नाही आहे हा योगेश रामन हिंग आता आणि खावतीची तारीख होती आज आम्ही खाऊटीचे पैसे भरायला पण आणले होते त्यांनी ते पैसे काढून घेतले माझ्या वडिलांच्याकडे ती चेन काढून घेतली आणि त्यांनी मला नको त्याच ठिकाणी विनयभंग केलेला आहे त्या मुलगा आत्ताच्या आता इथे आला पाहिजे कोर्टात पोलिस